जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 जानेवारी इसवी सन 1663. औरंगजेबचा वकील शेख मोहम्मद गोव्यात दाखल झाला. मुघलांच्या स्वराज्यावरील संभाव्य आक्रमणात पोर्तुगीजांनी सामील व्हावे आणि जाणाऱ्या रसदीला उपद्रव देऊ नये या अटी फिरंग्यांपुढे मांडल्या. एकीकडे बलाढ्य औरंगजेब आणि दुसरीकडे पराक्रमी छत्रपती शंभूराजे अशा कात्रीत सापडलेल्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयने बादशहाच्या अटी मान्य केल्या आणि वरकरणी मात्र राजांशी मैत्रीचे नाटक सुरू ठेवले. 20 जानेवारी इसवी सन 1674. दिलेर खानने कोकणात उतरण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांनी तो उधळून लावला. हा प्रकार नेमका कुठल्या घाटात घडला याची माहिती उपलब्ध नाही. यात दिलेर खानचे 1000 सैनिक मारले गेले, तर सुमारे 400 ते 500 मराठेही या लढाईत धारातीर्थ पडले. 20 जानेवारी इसवी सन 1675. महाराजांनी डुमगावची वखार लुटली. महाराजांनी डुमगावची वखार पूर्णपणे लुटली. महाराजांबरोबर तह करून वखार वाचवून घ्यावी असा सल्ला जवळच्या माणसांनी सुचवूनही इंग्रज सेनापतीने तो धुडकावून लावला आणि नंतर त्याचा परिणाम काय झाला हे कंपनी सरकारलाही कळले. मात्र महाराजांनी डुमगावच्या वखारीला लुटून इंग्रजांच्या वाढत्या हस्तक्षेपाला चाप लावला हे निश्चित. 20 जानेवारी इसवी सन 1683. औरंगजेबाचा वकील गोव्यात. औरंगजेबाचा वकील शेख मोहम्मद औरंगजेबाचे पत्र घेऊन गोव्यात आला. या पत्रात औरंगजेबाने अनेक मागण्या केल्या असून अप्रत्यक्षपणे गोव्याच्या विजरेस छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध युद्ध पुकारण्यासाठी दबाव टाकला. 20 जानेवारी इसवी सन 1685. छत्रपती संभाजी महाराजांचे रंगाजी लक्ष्मीधर व सिद्धोजी फर्जंद हे वकील गोव्यास डिसेंबर इसवी सन 1684 मध्ये गेले. रंगाजी लक्ष्मीधर यांस पोर्तुगीज भाषा येत होती, सिद्धोजीस पोर्तुगीज भाषा येत नव्हती. छत्रपती संभाजी महाराजांच्या वरील वकिलांची उतरण्याची सोय गोवे शहरात मोतीच्या पाळ्याजवळ केली होती. 29 डिसेंबर इसवी सन 1684 तेथून त्यांनी विजराईला पत्र लिहिले. 20 जानेवारी इसवी सन 1696. संताजी नावाचे वादळ. हा काळ होता 1696. मोगल सरदार हिम्मत खान बहादूर हा खरोखरच नावाप्रमाणे धाडसी आणि पराक्रमी होता.
त्याच्याजवळ सैन्य थोडे असल्याने आत्तापर्यंत त्याने संताजीवर आक्रमण केले नव्हते, पण आता खुद्द त्याच्यावर चालून गेले. मोठ्या धैर्याने त्याने संताजींशी लढायचे ठरवले. आपले सैन्य घेऊन तो बसावापट्टणच्या गढीतून बाहेर पडला आणि त्याने संताजीवर चाल केली. संताजींनी आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या होत्या. एक तुकडी त्याने बसावापट्टणजवळ जंगली प्रदेशात लपून ठेवली होती आणि दुसऱ्या तुकडीचे स्वतः संताजी नेतृत्व करून लढत होते. लढाई घनघोर सुरू झाली. खान शौर्याने लढत होता. उभयपक्षी अनेक सैनिक रणांगणी पडले. एवढ्यात संताजींनी माघार घेतली. रण टाकून संताजी पाठमोरे पळायला लागले. हिम्मत खानला काही सुचेना. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. हाच तो संताजी ज्याने बादशाच्या शामियाण्यावरील सोन्याचे कळेच मारिले. हाच तो संताजी ज्याने दस्तूर खुद्द संभाजीराजेंना कैद करणाऱ्या त्या मुकर्रब खानास जायबंदी केलं. हाच तो संताजी ज्याच्या भीम पराक्रमाने महाराष्ट्रच काय तर अवघे तमिळनाडू ढवळून निघाले. हाच तो संताजी ज्याच्या मर्दुमकीमुळे मुघलांची दोडेरीकडे लांछनास्पद माघार घ्यावी लागली. तो संताजी आज रणांगण सोडून पळतोय. हिम्मत खानने तडक संताजींचा पाठलाग सुरू केला. मोठ्या जोमाने तो संताजींचा पाठलाग करू लागला, कारण वाघाला मैदान सोडून पळताना पाहिलंच तर कोणी होतं तेव्हा. पाठलाग करत संताजी आले त्या जंगलात जिथे त्यांची पहिली तुकडी दबा धरून बसली होती. खान व त्यांचे सैन्य आपल्या काह्यात आल्याबरोबर संताजी एकाकी थांबला व पलटी खाऊन त्याने लढाईस सुरुवात केली. त्याचवेळी जंगलात दबा धरून बसलेले मराठी सैन्य अचानक पुढे येऊन त्यांनी खानास त्यांच्या सैन्यासह घेरले. संताजींचे अनेक बंदूकधारी जंगलातील झाडावर दबा धरून बसलेले आणि नेमबाजीमध्ये ते चांगलेच तरबेज होते. कचाट्यात सापडलेल्या हिम्मत खानच्या सैन्याची चांगलीच लांडगेतोड मराठ्यांनी केली. सर्व बाजूंनी वेढला जाऊनही खान पराक्रमाने लढला. ऐन लढाईत त्याच्या कपाळाला मोठी गोळी लागली व तो जबर जखमी होऊन हौदात कोसळला. आता मोगल सैन्याचे नीतिधैर्य पूर्ण नष्ट होऊन तिचा पुरा पाडाव झाला. या लढाईत मोगलांचे एकूण 500 सैनिक ठार झाले. काही मोगल सैनिकांनी जखमी हिम्मत खान बहादुरास आपल्या ठाण्यात नेले. तेथे तो त्याच दिवशी मरण पावला. खुद्द संताजींना या लढाईत बाणाच्या 2 जखमा झाल्याचा उल्लेख आहे. ही लढाई झाली 20 जानेवारी 1696. शिवाजी महाराजांनी शिकवलेला गनिमी कावा संताजींनी पुरेपूर लक्षात ठेवला, त्याचा वापर केला आणि राज्याभिषेकानंतर अभिषेकासाठी झालेला खर्च वसूल करण्यासाठी बहादूर खानाच्या पेडगावच्या छावणीवर हल्ला करून जसा कावा साधला होता, अगदी तसाच डाव इथे संताजींनी साधला. 20 जानेवारी इसवी सन 1739 माहीम किल्ला मराठ्यांनी जिंकला. चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली पिलाजी जाधव, शंकराजी पंत व 8000 घोडेस्वार, 6000 हशम व 12 तोफांच्या मदतीने माहीमला वेढा घातला. किल्ल्याच्या तटांवर तोफांचा प्रखर मारा करून त्याला जिकडे तिकडे भगदाडे पाडले. शेवटी 20 जानेवारी 1739 रोजी किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला.
20 जानेवारी इसवी सन 1745 छत्रपती शाहूंचे इंग्रजांना पत्र. इसवी सन 1745मध्ये शाहू महाराजांनी आणि नानासाहेब पेशव्यांनी पुन्हा एकदा जंजिरेकर सिद्दीविरुद्ध आघाडी उघडण्याचा मुहूर्त साधला आणि यात पूर्वीप्रमाणे इंग्रज सिद्दीला मदत करू लागले. ती थांबावी म्हणून इंग्रजांना पत्र पाठवले. शाहू महाराज 20 जानेवारी 1745 रोजी मुंबईकरांना लिहितात, तुळाजी आंग्रे यांना अंजनवेन घालण्यास हुकूम मी दिला आहे आणि म्हणूनच माझी इच्छा आहे की तुम्ही त्यात कसलाही हस्तक्षेप करू नये. 20 जानेवारी इसवी सन 1858 क्रांतिकारी कुशल सिंग चंपावतला अटक. अजमेरचा चीफ कमिशनर पॅट्रिक लॉरेन्स याने या सैन्याच्या प्रतिकारासाठी जोधपूरचे राजपूत राजाला सैन्य पाठविण्यास सांगितले. जोधपूरचा राजा तख्तसिंह याने आपला किल्लेदार उनाडसिंह पवार याच्या नेतृत्वाखाली 10,000 सैन्य व 12 तोफा त्यासाठी पाठविल्या. ज्याच्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष दिल्लीच्या तख्ताची सेवा केली, त्या तख्ताच्या संरक्षणासाठी जोधपूरच्या राजाने सैन्य व रसद न पाठविता तीच मदत त्या तख्ताच्या विनाशासाठी परक्या इंग्रजांना सहाय्य या अर्थ मात्र सैन्य व रसद पाठवावी. केवढा हा दैव दुर्विलास! जोधपूरच्या राजाने सैन्य क्रांतिकारांच्या सैन्याच्या दीडपटीपेक्षा मोठे असले तरी क्रांतिकारांच्या सैन्याने जोधपूरच्या सैन्याची धुळाधान उडवून दिली व त्याच्या सर्व तोफा सुद्धा आपल्या ताब्यात घेतला. जोधपूरचा किल्लेदार उनाडसिंह व त्याचे काही सैन्याधिकारी आपल्या शेकडो सैन्यासह या युद्धात ठार झाले. नंतर चीफ कमिशनर पॅट्रिक लॉरेन्स व जोधपूरचा पॉलिटिकल एजंट आपले सैन्य घेऊन त्या क्रांतिकारांच्या प्रतिकार करण्यासाठी अहुआ येथे आले. 18 डिसेंबर 1857 रोजी दोन्ही सैन्यात तुंबळ युद्ध झाले. त्या युद्धात इंग्रजांचा पराभव झाला. त्यात मेसन ठार झाला. शेकडो सैनिक ठार झाले व पॅट्रिक लॉरेन्स जीव घेऊन पळून गेला. गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंगला जेव्हा हे वृत्त समजले तेव्हा त्याने 20 जानेवारी 1857 रोजी पालनपूर व नसीराबाद येथील छावण्यातून मोठे सैन्य अहुआ येथे पाठवून दिले. या सैन्यापुढे क्रांतिकाराच्या सैन्याचा टिकाव लागला नाही. कुशल सिंग चंपावतसह क्रांतिकाराचे अनेक नेते पकडले गेले. त्यांना बंदिवासाच्या कठोर शिक्षा देण्यात आल्या.